Rajhans cooperative dairy.
आम्ही यावर्षी एक बायोगॅसची योजना आणली. बायोसिस्टा कंपनीचं बायोगॅस युनिट आपण तालुक्यामध्ये गेल्या वर्षीपासून सुरू केलेलं आहे. ते युनिट पूर्वीचा बायोगॅस जसा होता तसं नाहीये, त्याला खूप कमी खर्चात आणि खूप एफिशियंट असा तो बायोगॅस आहे. म्हणजे त्रेचाळीस हजार रुपये त्याची किंमत आहे. त्या किमतीमध्ये तुम्हाला फक्त बाकी सर्व अनुदान मिळणार आहे. फक्त साडेबारा हजार रुपये तुम्हाला भरायचे आहेत, ते पण रोख भरायची गरज नाही. तुम्ही तुमच्या डेअरी मार्फत त्या ठिकाणी संघाला द्या की आम्हाला त्या ठिकाणी मागणी करा की आम्हाला हे बायोगॅस बसून द्या. आम्ही ते त्या ठिकाणी माणसं पाठवू, खड्डे घेऊ, ते मशीन बसवू, सगळं आम्ही करू, तुम्हाला काहीच करायची गरज नाही. आणि हे बसू. तुम्हाला सांगतो, या वर्षी तालुक्यामध्ये आम्ही पाचशे बायोगॅस युनिट त्या ठिकाणी बसवलेत आणि ते चालू झालेले आहेत. आणि ज्या ज्या घरात हे बायोगॅस बसलेत त्या घरातलं चूल तर चुलीचा तर विषय सोडून द्या, त्या घरात गॅस सिलेंडर लागायचं बंद झालेलं आहे. गॅसची टाकी तुम्हाला आणायची गरज नाही, गॅस सिलेंडर आणायची गरज नाही, सगळं तुमचा स्वयंपाक त्या बायोगॅसवर त्या ठिकाणी होणार आहे. तर ही योजना आपण घ्या, आपली आपली मागणी आमच्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी करा.
माझं नाव इंदुबाई शांताराम सातपुते, राहणार खांजापूर. तर आम्हाला संघाकडून हे गॅसची स्कीम आली, मग आम्ही पहिल्यांदा हा गॅस आम्हीच घेतला, पण तो खूपच चांगला आहे. आम्हाला पहिला सिलेंडर गॅस होता तो आम्हाला एक दीड महिना पुरत नसायचा, खूपच खर्चिक काम होतं. पण हे बिना पैशाचं पक्का आम्हाला हे लय चांगलं वाटलंय. मग आम्ही आमचा चालल्यामुळं आम्ही दुसऱ्यांना खूप सांगितलं चांगला आहे. मग आमचं पाहून बऱ्याचशा लोकांनी घेतला. मग काहींचे ज्यांचे चालू झाले ते सुद्धा म्हणायला लागले खरंच गॅस चांगला आहे. त्यांनी अजून मग पुढच्या लोकांना सांगितलं. आम्ही असे बरेचसे काही एवढे गॅस आले तर आमचे आम्हाला खूप फायदा झाला आहे त्या गॅसपासून. आणि गॅस चालायला आमचा पहिला गॅस होता, पण त्याच्यापेक्षा हा चांगला चालतोय. आम्ही आता आम्हालाही त्याचा अनुभव आला आणि आम्ही दुसऱ्यांना पण सांगतो. राजहंस संघाकडून रणजित देशमुख त्यांच्याकडून आम्हाला ही स्कीम आली गॅसची, त्यांनी आम्हाला हे गॅस दिला. आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव मोनाली सातपुते, मी राहणार खांजापूरची. तर राजहंस संघाकडून आम्हाला बायोगॅस मिळाला, तर तो आम्ही त्याचा फायदा करून घेतला. आम्हाला गॅसची टाकी भरून आणायला एक महिन्याला हजार रुपये जायचे आणि तो गॅस फक्त एक महिनाच पुरत असायचा. तर आम्ही हा बायोगॅस करून घेतल्यापासून आम्हाला त्या गॅसची टाकी भरण्याची गरज पडत नाही. तिथे आमची हजार रुपयाची बचत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे गॅस नसेल तर मग आम्ही चुलीचा वापर करायचो. तर चुलीच्या धूर डोळ्यात जायचा, त्याचा त्रास व्हायचा. तर आमचं त्याचा एक फायदा झाला आम्ही हा गॅस घेतल्यापासून आणि याच्यावरच आमचा सगळा स्वयंपाक पण होतो.
अ, तर मग अ, मी चेअरमन साहेबांचे खूप अ, आभार मानते की त्यांनी आम्हाला हा अ, गॅसचा अ, फायदा करून दिला आहे म्हणून. आणि मी अ, दुसऱ्या बी बायकांना सांगू इच्छिते की त्यांनी पण हा अ, गॅस त्यांच्या घरी करून घ्यावा आणि ह्या योजनेचा लाभ घ्यावा.